आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये चार मार्गशीर्ष गुरुवार आलेले आहे आणि प्रत्येक महिला हे गुरुवारचं व्रत आपल्या सुखी संसारासाठी, त्याचबरोबर सुख समृद्धी, वैभव, ऐश्वर, आरोग्य आपल्या घरामध्ये भरभराट यावी यासाठी करत असते. अखंड सौभाग्यासाठी हे व्रत महिला करत असतात. तर बघा, ज्या कोणी महिला हे व्रत करत नसतील त्यांनी अवश्य या वर्षीपासून हे व्रत करायला सुरुवात करा. आता उद्या गुरुवार आहे, उद्या पहिला गुरुवार आहे आणि पाच डिसेंबर उद्या तारीख आहे, तर उद्या पहिला गुरुवार असणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, दर गुरुवारी आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातली गुरुवारची पूजा मांडणी करायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा पडणारा प्रश्न म्हणजे, ताई समजा आम्ही उपवास केला नाही तर हे व्रत ग्राह्य धरले जाते का, किंवा उपवास न करता आम्ही हे व्रत कसे करू शकतो? आम्हाला खूप इच्छा आहे मार्गशीर्ष महिन्यामधली गुरुवारची पूजा करायची, व्रत करायची, पण उपवास आम्हाला जमत नाही आरोग्याच्या तक्रारींमुळे, किंवा बऱ्याच अशाही महिला असतात की त्यांचं खूप जास्त वय झालेलं असतं, त्या अगदी वयस्कर असतात, पण तरीही भक्तिभावाने सगळं काही करत असतात आणि आरोग्याच्या तक्रारींमुळे त्यांना आता जमत नाही उपवास करणं, किंवा बऱ्याच महिला प्रेग्नंट असतात किंवा छोटं बाळ असतं, त्यामुळे देखील उपवास करणं जमत नाही बऱ्याच वेळेला, किंवा आणखीन देखील खूप अडचणी असतात, असू शकतात, त्यामुळे उपवास करायला जमत नाही बऱ्याच बऱ्याचशा महिलांना, स्त्रियांना. तर त्यांनी कसं करायचं, तर लक्षात घ्या, जरी तुम्ही उपवास नाही केला तरी देखील तुम्ही पूजा मांडणी ही दर गुरुवारी करू शकता, काहीही हरकत नाही. उपवास केला तरच पूजा मांडणी करायची असं काहीही नाही. पूर्ण भक्तिभावाने श्रद्धेने तुम्ही हे व्रत करा, पूजा मांडणी करा. आणि मी तुम्हाला काही सेवा सांगते, त्या मात्र तुम्ही अवश्य करा. बघा, तुम्हाला नक्की याचं फळ मिळणारच. त्यामुळे मनातून आपल्या हे काढून टाका की मी उपवास केला तरच मी पूजा मांडणी करू शकते आणि तरच माझी सेवा ही माता लक्ष्मीपर्यंत पोहोचेल, असं काही नसतं. तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण पूजा मांडणी प्रत्येक महिलेने दर गुरुवारी करा. म्हणजे या मार्गशीर्ष महिन्यामधल्या या चार गुरुवारी तुम्हाला पूजा मांडणी मात्र अवश्य करायची आहे.
मी या वर्षीच्या दोन हजार चोवीसमधल्या मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारच्या म्हणजे मार्गशीर्ष गुरुवारच्या तारखा तुम्हाला सांगते. पाच डिसेंबर, बारा डिसेंबर, एकोणवीस डिसेंबर आणि सव्वीस डिसेंबर अशा प्रकारे हे चार गुरुवार आलेले आहेत. उपवास नाही जमला तरी तुम्ही पूजा मांडणी माता लक्ष्मीची अवश्य करा. आपल्या चॅनेलवर साध्या सोप्या पद्धतीने कशी पूजा करायची याचा व्हिडिओ आहे, तुम्ही जाऊन तो चेक करा, तुम्हाला मिळून जाईल. म्हणजे जशी पूजा मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रत पुस्तकामध्ये दिलेली आहे तशीच पूजा कशी मांडायची हे मी सांगितलेलं आहे. साधी सोपी पद्धत आहे, प्रत्येक महिलेला जमेल अशी पूजा मांडणी मी दाखवलेली आहे. तुम्ही तिथे जाऊन बघा, नक्कीच तुम्हाला ती पूजा मांडणी करणं सोपं जाईल. तर बघा, हा झाला पहिला प्रश्न की उपवास न करता आम्ही पूजा मांडणी केली तर चालेल का? तर हो, तुम्ही करू शकता. अगदी मनोभावे ही सेवा करा तुम्ही. फक्त एक नियम तुम्ही पाळा, उपवास जरी नाही केला ना तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये मांसाहार तुम्ही करू नका. घरात तर आणायचंच नाही आपल्याला, पण बाहेरही तुम्ही मांसाहार करायचं टाळायचं आहे. आता दुसरा पडणारा प्रश्न म्हणजे गुरुवारच्या दिवशी पूजेची योग्य वेळ कोणती? आम्ही पूजा जी आहे ती सकाळी मांडायची की संध्याकाळी मांडायची? तर बघा, मार्गशीर्ष गुरुवारची जी पूजा आहे ती तुम्ही सकाळी मांडू शकता. अगदी पाच सहा सकाळी तुम्ही साडेनऊ दहापर्यंत तुम्ही ही मांडू शकता. म्हणजे बाराच्या आत शक्यतो ही पूजा तुम्ही मांडून घ्यायची आहे. आणि जर बाराच्या आत तुम्हाला जमणार नसेल, काही हरकत नाही, संध्याकाळी सहा ते साडेसात या वेळेमध्ये देखील तुम्ही मार्गशीर्ष गुरुवारची पूजा मांडू शकता. बऱ्याच अशा महिला असतात त्यांना जॉबला जावं लागतं किंवा काही व्यवसायानिमित्त तुम्हाला बाहेर पडावं लागतं किंवा काही अडचणी असतात, त्यामुळे सकाळी मांडणं शक्य नसतं, घरातलं आवरायचं असतं, त्यातून होत नाही पूजा मांडणी करायला. तर तुम्ही संध्याकाळी सहा ते साडेसात या वेळेमध्ये देखील करू शकता ही पूजा मांडणी. आणि जरी तुम्हाला काही कारणांमुळे सकाळीही वेळ नाही आहे, संध्याकाळी पण वेळ मिळणार नाही आहे, तर तुम्ही दिवसभरामध्ये गुरुवारी जेव्हा कधी तुम्हाला वेळ असेल तेव्हा ही पूजा मांडू शकता. आता बघा, पूजनासाठी पाच प्रकारच्या फळझाडांची पानं लागतात किंवा फुलझाडांची पानं लागतात. त्यामध्ये आंबा, जांभूळ, पेरू, चिक्कू, डाळिंब यांसारख्या फळांची पानं लागतात. पण काही कारणाने तुम्हाला पाच झाडांची पाच पाने नाही मिळाली किंवा फुलझाडांची पानं नाही मिळाली तर काहीही हरकत नाही. तुम्ही फक्त आंब्याची पाच पानं वापरली तरी चालेल. आणि आंब्याचीही पानं वापरणं शक्य नाही आहे तर जी विड्याची पानं असतात ती पाच पानं तुम्ही वापरा तरीही चालेल. असं मनामध्ये काहीही शंका आणू नका की पाच झाडांची फुलझाडांची पानं मिळालेले नाही आहेत मला आणि आता मी पूजा कशी करू. तुम्ही फक्त पाच आंब्याची किंवा तीही नाही मिळाली तर पाच विड्याची पानं वापरू शकता.
जो नारळ आहे आपण पूजनामध्ये वापरणार आहोत कलशावर ठेवायला, तर तो नारळ तुम्ही चारही गुरुवारी एकच वापरला तरी चालेल. पण नारळाला तडा गेला किंवा काही अजून दुसरे प्रॉब्लेम आले तर तुम्ही तो नारळ विसर्जित करा आधीचा आणि नवीन नारळ तुम्ही आणू शकता. जी पानं फुलं आहेत ती प्रत्येक गुरुवारी तुम्हाला ताजी पानं आणि फुलं वापरायची आहेत हे लक्षात घ्या. जी सुपारी आपण कलशामध्ये टाकायला वापरतो, नाणं वापरतो एक रुपयाचं, ते तुम्ही तेच ठेवलं तरी चालेल. त्याचबरोबर जे तांदूळ आपण कलशाच्या खाली ठेवत असतो, जी रास करत असतो तांदळाची, तर ते तांदूळ दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही उत्तरपूजा करणार आहात तेव्हा तुम्ही ते वापरायला घेऊ शकता. तुमच्या तांदळाच्या डब्यात पुन्हा टाकू शकता. थोडेसे तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालू शकता. आणि जर तुम्हाला तेच तांदूळ पुढच्या गुरुवारी वापरायचे असतील ते एका सेपरेट डब्यामध्ये ठेवून द्या. अशा ठिकाणी ठेवून द्या की जिथे आपले हात लागणार नाहीत. स्वच्छ ठिकाणी एका डबा डब्यामध्ये ते ठेवा आणि ते तुम्ही पुढच्या गुरुवारी देखील वापरू शकता. आता मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास कसा करायचा? मार्गशीर्ष गुरुवारचा उपवास हा दिवसभर करायचा असतो. दिवसभर तुम्ही फळं, दूध हे खाऊ शकता. शक्यतो गोड पदार्थ खाल्ले जातात या उपवासाला. आंबट पदार्थ जे आहेत तर ते खाणं टाळायचं आहे. खूप जास्त तिखट पदार्थ पण आपल्याला खायचे नाहीत. आणि बघा, उपवासाचे तुम्ही इतर पदार्थ देखील खाऊ शकता, काहीही हरकत नाही. आणि संध्याकाळी आपल्याला देवीची आरती म्हणायची आहे, कहाणी वाचन करायचं आहे. कहाणी वाचनाला खूप जास्त महत्त्व आहे मार्गशीर्ष गुरुवारच्या. पुस्तक जे असतं मार्गशीर्ष गुरुवारचं ते तुम्हाला लागतंच पूजनामध्ये, ते तुम्ही एक आणून ठेवा. पाच किंवा सात रुपयांपर्यंत ते मिळून जाईल तुम्हाला. आणि त्यामधलं महालक्ष्मी महात्म्य जे असतं ते वाचायचं, कहाणी आहे तर ती वाचायची आहे. आणि त्यानंतर आरती करायची आहे. आरती करताना घरातली जे सदस्य आहेत त्या सगळ्यांनी एकत्र यायचं आहे, आरती करायची आहे, कापूर आरती. आणि आरती केल्यानंतर आधी तुम्हाला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे देवीला. दर गुरुवारी तांदळाची, रव्याची नाहीतर शेवयाची कुठली तरी खीर तुम्ही करायचीच आहे आणि ती नैवेद्य स्वरूपामध्ये देवीला दाखवायची आहे. आधी चौकोनी असं मंडल किंवा भरीव चौकोन पाण्याचा काढायचा, त्यावर खिरीची वाटी ठेवायची आणि पाणी भोवतीने फिरवायचं त्या वाटीच्या आणि नैवेद्यम समर्पयामी असं म्हणायचं आणि ही खिरीचा नैवेद्य दाखवायचा देवीला. एक पाच दहा मिनिटं ती वाटी तिथे ठेवा. नंतर घरातील सर्वांना तुम्ही प्रसाद म्हणून ही खीर द्यायची आहे, जी आपण समोर ठेवलेली होती देवीच्या. तुळशीला पण तुमच्या नैवेद्य दाखवायचा आहे त्या दिवशी, खिरीचा आधी दाखवायचा आहे. त्यानंतर उपवासासाठी, उपवास सोडण्यासाठी जे तुम्ही नैवेद्य केलेला आहे, भात, भाजी, आमटी, चपाती, तर तो नैवेद्य किंवा नैवेद्याचं ताट देवीला नैवेद्य म्हणून दाखवायचं आहे. तसंच चौकोनी मंडल कराय काढायचं, ताट त्यावरती ठेवायचं, नैवेद्यम समर्पयामी असं तीन वेळा पाणी फिरवायचं ताटाभोवतीने आणि देवीला नैवेद्य दाखवायचा. पाच दहा मिनिटं तिथेच नैवेद्य ठेवायचा, तुळशीला देखील नैवेद्य दाखवायचा आणि नंतर तुम्ही उपवास सोडू शकता. आणि उपवास सोडताना आधी तुम्ही खिरीवर नैवेद्य सोडायचा, गोड पदार्थ खायचा आणि नंतर मग तुम्ही जेवणाला सुरुवात करायची आहे, उपवास सोडू शकता. तर बघा, आता बऱ्याच जणींना पडणारा प्रश्न म्हणजे जर पिरियड्स आले तर काय करायचं. आता बघा, समजा आता पहिल्या गुरुवारीच तुम्हाला पिरियड आलेले असतील आणि तुम्हाला हे व्रत करायचे, तर काय करा, पहिल्या गुरुवारी फक्त उपवास करा, पूजा मांडणी करू नका. जर तुमच्या घरातील कोणी करणारे असतील पूजा मांडणी किंवा शेजारी पाजारी मैत्रिणी तुमच्या असतील त्यांना तुम्ही सांगू शकता, त्यांच्याकडून करून घेऊ शकता, पण तुम्ही मात्र उपवास करायचा आहे. आणि जर तसं शक्य नसेल कोणी पूजा मांडणी करणं, तर फक्त तुम्ही उपवास करा आणि पुढच्या गुरुवारपासून तुम्ही पूजा मांडणी करून उपवास करू शकता. आता समजा दुसऱ्या किंवा तिसऱ्या म्हणजे मध्येच एखाद्या गुरुवारी तुम्हाला मासिक धर्म आलेला असेल तर तो गुरुवार तुम्ही फक्त उपवास करायचा, पूजा मांडणी करू नका. शक्य असेल कोणाकडून करून घेणं पूजा मांडणी तर पूजा मांडणी त्यांच्याकडून करून घ्या, तसंही चालेल, आणि उपवास मात्र तुम्हाला करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही करू शकता. आता काय होतं, बऱ्याच वेळेला आपण पूजा मांडणी करतो गुरुवारची आणि नंतर आपल्याला पिरियड्स समजा आले किंवा मासिक धर्म आला महिलांना, तर उपवास जो आहे तो करा तुम्ही. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही उत्तर पूजा करणार आहात तर ती पूजा जी आहे ती घरातील इतर सदस्यांकडून तुम्ही उत्तर पूजा करून घ्यायची आहे किंवा शेजारी पाजारी जे असतील त्यांच्याकडून करून घ्यायची आहे. किंवा आता समजा गुरुवारच्या दिवशी पूजा मांडणी झाल्यानंतर तुम्हाला मासिक धर्म आलेला आहे तर संध्याकाळची आरती जी आहे ती तुम्ही घरातील इतर सदस्यांकडून करून घ्यायची आहे. तुम्ही स्वतः त्या पूजेला हात लावायचा नाही, असं तुम्ही करू शकता. आता बघूया उत्तर पूजा जी आहे या पूजनाची ती कधी करायची. गुरुवारी आपण ही पूजा मांडत असतो, तर बघा बऱ्याच महिला अशा असतात की ज्या गुरुवारी पूजा मांडणी करतात आणि नेहमीप्रमाणे त्या शुक्रवारी उत्तर पूजा करतात. आणि उत्तर पूजा करताना ती शुक्रवारी तुम्हाला बाराच्या आत, दुपारी बाराच्या आत उत्तर पूजा करायची आहे. उत्तर पूजा करण्याआधी काय करायचं आहे तुम्हाला, तर देवीची आरती म्हणून घ्यायची आहे. दूध साखरेचा नैवेद्य देवीला दाखवायचा आहे पूजनामध्ये आणि त्यानंतर हातामध्ये अक्षता घ्यायच्या, तांदूळ घेऊन त्याला हळद कुंकू लावायचं आणि ते पूजनावरती पूजा मांडणीवर अक्षता सोडायच्या आहेत आणि जो कलश आहे तो आपल्याला हलवायचा आहे. कलश हलवताना तो उत्तर दिशेला आधी हलवायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला ही उत्तर पूजा करून घ्यायची आहे. आरती वगैरे देवीची झाल्यानंतर मग तुम्ही असा कलश हलवायचा आहे. आधी आरती करा, नैवेद्य दाखवा, धूप दीप दाखवायचा आहे, दिवा लावायचा आहे आणि नंतर आपल्याला उत्तर पूजा असा कलश जो आहे तो हलवायचा आहे. पहिल्यांदा उत्तर दिशेला हलवायचा आहे. आता बघा, बऱ्याच महिला अशाही असतात की शुक्रवारी त्या हे पूजन तसंच ठेवतात. जर तुम्हाला हे देवीचं पूजन पूजा मांडणी शुक्रवारी तशीच ठेवायची असेल तर शुक्रवारी सकाळ संध्याकाळ आपल्याला दूध साखरेचा तरी नैवेद्य देवीला दाखवायचा आहे किंवा तुम्ही पुन्हा नवीन खीर करायची आहे शुक्रवारी आणि सकाळ संध्याकाळ देवीला नैवेद्य अवश्य दाखवायचा आहे. खीर करणं शक्य नाही तर दूध साखरेचा तरी नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. फळांचा नैवेद्य जर आपण गुरुवारी ठेवतच असतो तोही तुम्ही शुक्रवारी ठेवू शकता. आणि आरती आपल्याला सकाळ संध्याकाळ देवीची आरती म्हणायची आहे. शक्य असेल तर देवीचं महात्म्य आणि कहाणी पण तुम्ही शुक्रवारी संध्याकाळी वाचू शकता. तर हे आपल्याला करायचं आहे. फक्त तुम्ही जर शुक्रवारी ही पूजा तशीच ठेवणार असाल तर कलश मात्र हलवायचा नाही. आणि शुक्रवारी पण जे तुम्ही काही नैवेद्य म्हणून किंवा जे जो काही स्वयंपाक करणार असाल तर तो देखील तुम्ही संध्याकाळी देवीला दाखवू शकता. आणि शुक्रवारचा संपूर्ण दिवस तशीच पूजा मांडणी ठेवून ती तुम्ही शनिवारी ही पूजा हलवू शकता आणि उत्तर पूजा करू शकता. शनिवारी बाराच्या आत दुपारी तुम्हाला ही उत्तर पूजा करायची आहे. आणि शुक्रवारी जे काही फुलं वगैरे आहेत ना तर ती मात्र तुम्हाला नवीन फुलं अर्पण करायची आहे. शिळी फुलं तिथेच राहू द्यायची नाहीत. अशा प्रकारे तुम्ही शुक्रवारी जर तुम्हाला ही पूजा मांडणी ठेवायची असेल तर तुम्हाला असं करावं लागेल, कारण मार्गशीर्षमधला गुरुवार जसा महत्त्वाचा आहे तसा शुक्रवार देखील महत्त्वाचाच आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला शुक्रवारी तशीच पूजा मांडणी ठेवायची आहे त्यांनी हे आपल्याला करायचं आहे शुक्रवारी. आणि ज्यांना कोणाला शुक्रवारीच पूजा मांडणी हलवायची आहे तर त्यांनी दुपारी बाराच्या आतच सकाळीच ही आपल्याला पूजा मांडणी हलवायची आहे. आणि कलशातील पाणी आपल्याला तुळशीला न घालता घरातील इतर रोपांना घालायचं आहे. थोडंसं कलशातलं पाणी तुम्ही घरामध्ये शिंपडू शकता आंब्याच्या पानाने किंवा हाताने, पण हे पाणी तुळशीला घालायचं नाही, इतर रोपट्यांना आपल्याला हे टाकायचं आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना या व्हिडिओचा उपयोग होईल.